होय, तेल मरणाचं तापलंय.
आता भात टाकू का चटणी टाकू? चटणी.
चटणी मला थोडंच प्यायचंय.
लगेच चटणी ते टाकून खायचं आणि मग जाऊन झोपायचं हातरून करून.
मला शेवढाच भात, मला केवढाच
मी नाही बाहेर.
<coughs>
घरकुल टाकू का कोणता टाकू?
कोणता आहे भारी टाकायचा शेवाला?
थोड्या वेळ घेते, अर्धा तास.
डब्बा कुठं आहे?
आरती चालू झाली गावात बंद करते इथं, म्हणजे आवरा येते पसारा.
ठीक आहे मग ते.
अगं हीच आहे ग, जिरे हे जिरे.
अगे कमी गोंधळ करा.
ठीक आहे.
बाजूला.
बरं.
थोडी बाजू सर.
थोडा भात दे.
का व?
थोडा.
अगं बसत नाही ना, पण आलो इथं ठेवता.
अगं अंगावर येईन ते बरं का होतं काय ते लाड आहे ते.
थोडा भात.
बरं ठीक आहे.
हं. बस का?
आता पाणीच वतायला लागला तेलात.
अगं गार होतं का ते लगेच पाणी टाकल्यावर?
तुला संपत आहे तर का भात मी खाणार आहे.
जा ना कर पण लगेच.
एक नंबर लाईक केले लाडू बहिणा. नमस्कार नामदेव दादा, नमस्कार नमस्कार.
हं, हं. धर, टाक हाताने. तू खायच का?
नामदेव दादा म्हणते आज काय चालू केलं हे.
हम्म.
बऱ्याच दिवसांनी भेट झाली दादा आपली.
हा?
दिसणार नाही व्यवस्थित, थोडा वेळ घेणार आहे लाईव्ह, जास्त वेळ नाही, एक अर्धा तासच टाइम आहे म्हणून चालू केली. झालं जेवण दादा?
माझं जास्त झाली.
माझी घे.
कमेंट अडकल्यात का काय? कमेंट करा. लाईव्हला काय येत नाही ताई? दादा टाइमच भेटना लाईव्हला यायला, काय सांगायचंय.
मी नाही.
नमस्कार शेतकरी शिवकन्या, नमस्कार नमस्कार सविता ताई, नमस्कार.
मामी टाकू तुला. आय मी टाकू तुला.
कशा आहेत? काय चाललंय सविता ताई, कशा आहेत? बरे आहेत का?
मी टाकू.
क्लिअर दिसत नाही, अंधार आहे अंधार, त्याच्यामुळं क्लिअर दिसत नाही.
म्हणा.
अंधारामुळं क्लिअर दिसत नाही दादा. चुलीपाशी लाईव्ह चालू आहे, चुलीपाशी आज. सविता ताई झालं जेवण? तेवढं तेवढंच तळायचंय का?
इकडं काय वास आला बघ. हम्म?
तेवढंच तळायचं.
नाही तुझं काय पण ते कसं एका कसं बसून.
एखाद्या ती तेवढंच आहेत ठेवलेत का मासे?
हा ना.
तेवढंच आहे का?
ये.
लय लय बरे आहे आम्ही. बरं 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 बरं. आमच्या इकडे आभाळ आलेलं, पावसाची शक्यता आहे ताई. बरं बरं. पाऊस आमच्याकडे पडला की जेवायला या. आमचा स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक.
कसं टाकलं का ते मसाला भात बरोबर.
आयो आयो काय कुडिली? काय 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 मला कमेंट कळाली नाही. आयो कुडिली, कुंडुळी नाही तर कुंडुळी नाही तर. स्वयंपाकाला फार उशीर केला ताई. नाही दादा, ह्याच टायमाला स्वयंपाक असतोय.
अयो, काय तळण चालू आहे ताई? तळण वय, थांबा आता अंधारात चालू आहे. बॅटरी दाखविते मी.
मार का?
आता काय उडायला लागलं होती?
ते उडतंय का म्हणून तुला माग सर म्हणलं तुम्ही तुला अवघड वाटलं.
दाखवते मी, थांबा उजेड एक मिनिट. लाईट नाही आमच्यात, ते काय दिसेना. कुंडुळी दिसली ह्या पूजा ताईला तर कुंडुळी दिसायला लागली. खायची का कुंडुळी?
हा दाखव तिथे.
दाखवते तुम्ही. बघा कुंडुळी दिसली का?
तिकडे दाखव.
कुंडुळी बघा कुंडुळी. <laughs> कुणाला काय ओळखू आलं बघा. आलं का ओळखू? कुणाला ओळखू आलं सांगा बरं काय आहे ती. दिसलं का? दाजी सहकार्य करते का ताई? नाही नाही नाही, दाजी सहकार्य नाहीत करत, मीच दाजीला सहकार्य करते म्हणायचं. आयो हा कुंडळी काही समजलं नाही. राम राम दाजी. बघा ते आता कशाला राम राम म्हणायचे हे चालू असताना दादा.
राम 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 राम.
पाण्यातील शेंगा, हा पाण्यातील शेंगा, राईट. रमेश दादा मच्छी मच्छी.
मासा मासा.
भरत दादा हाय हॅलो नमस्कार. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. वास आला मला पण. बरं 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 बरं.
या खायला म्हणा.
तुम्हाला तर चालत नाही. नाही नाही, आम्हाला नाही चालत, आम्ही
शाकाहारी.
शाकाहारी आहे. मी शाकाहारी आहे, दाजी नाहीत शाकाहारी. नामदेव दादा मी माळकरीच आहे हो, पर दाजी खातेत की, मी नाही खात, पर दाजी खातेत ना. आनंद मुंगळे मुनगाळ मुंगाळ कुठे राहता? धाराशिवमध्ये राहतो भाऊ, धाराशिवमध्ये. चला जाऊ का मग, जरा लय काम आहे. बरं बरं, ओके ओके ओके. मी बी नाही जास्त वेळ घेणार, उगा थोडीशी बसली चालू करून, टाइम होता म्हणून.
मम्मी बाबा
मला बी नाही लय मोठं काम, माझं बी तसंच आहे, पण बसली इथं दुकान मांडून.
बसली मला सोडून.
आणि मग येडाई माझा जीव कसं.
त्या खोपीत, त्या खोपीत, खोपीतल्या खोपीत आता गेला तुम्ही.
चला कमेंट करा बाकीचे. शिशी शिशी कमेंट करा.
आपलं उशिरा लाईव्ह असते ती, ह्या वेळेस आज लवकर घेतली, त्यांना माहित नाही. काय लावलंय त्याला? हळद मीठ.
हम्म.
ताई हे तुम्ही करला नाही पाहिजे होतं. काय हो? काय करला नाही पाहिजे होतं? हॉटेल टाकायचं मग पार्टनरशिप मध्ये. हा टाकायचं का आपण दोघांनी? आम्ही मासा आणाय आणि तळाया. <laughs> गल्यावर लेकर. भाजी नाही नाही दादा, मी नाही करत आहे हो, फक्त मी साईडला बसली, मला नाही जमत भाजी करायला. ते त्यांचं ते बघा, ते कारभारी करतेत, आपल्याला नाही जमत ते. आपल्याला नाही जमत. उगं लाईव्ह चालू आहे म्हणून थोड्या वेळ बसली इथं, मला नाही जमत ते काय. हा.
तुम्हाला पाणी जाणार तू सोडून जाणार
हॅलो बाय, हॅलो, ते का खाल्लं नाही बाय भात?
काय का शिशी तर काय गच भरली बापू दादा.
बाबा मला
बघा आमची शिशी किती गच भरली. काय?
चटणी कोणाची वाटी बाई?
माझ्या करू का डबल?
कल्याणी चिवन मै गाल्यावर राईट.
चटणी.
हा कल्याणी चिवून मै गाल्यावर राईट राईट राईट. तीन लेकरं गाल्यावर. मग काय नाही, सगळा गल्ला व्यवस्थित होत आहे.
चांगला घ्यायचं.
आजूबाजू बंधू मंधू
तेल टाकलं होतं,
हम्म.
अंधू चंदू चंदू
कुठावर लयच बरं आहे बघ तुझं.
भाजीला आलं पाहिजे.
चला कमेंट करा, कमेंट करा. कुणीच नाही. सुशीला बंद करू काय? परत करते चालू. किती वाजल्यात आहे? 8:30 वाजल्यात की हो. आज कुणी गायबच झाली सगळी, आज कुणीच येईना आमच्या लाईव्हला. काय झालं कोणाला माहिती. ताई माझ्या पत्नीला काही जमत नाही, भांडे सुद्धा मलाच घासावे लागतात. अरे बाप रे, असं कुठं असतंय वय? शिकवायचं काम.
पप्पा पप्पा.
जाऊ द्या बरं, बंद करून टाकते. कोणी नाही सीसीला. अहो सायली ताई, नॉनव्हेजची भांडी म्हणतात ते.
पळपूट दे वैष्णव,
आ,
हा.
पळपूट दे,
नॉनव्हेजची भांडी वय. बरं बरं बरं. मला वाटलं कसलीच भांडी जर काहीच जमत नाही म्हणल्यावर काहीच काम जमत नाही. अवघड आहे की.
ते पप्पा.
पळपूट दे म्हणलं, पळपूट.
ते काय तिथंच आहे मग पळपूट.
कार नाही.
Bye bye. बरं बरं बरं. Bye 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 bye. करतो का? नॉनव्हेज पासून 50 फूट लांब असते. बरं बरं. आमच्यात बी नाही दादा, मी पण नाही करते. लाईव्ह चालू आहे म्हणून बसली थोडी का.
ते पण नाही. मी का म्हणतो पाचशे बारका.
भाजी कशी करायची?
हां, काय म्हणतो तुझी पाच तर लागत खायला.
भाजी
ते चाकू तिकडे कुठं पळायची काय ती?
अहो, झाडू राहिलं त्यांना.
ते हलव
मला नाही येत करायला.
किती घर आहे म्हणा मावशीचं.
हलव की नुसतं इकडून तिकडून भाजलं
काय मला माहिती.
आहे ते मला मावशीचं घर आहे बघ. बघ कसलं भारी केलंय ते मला मावशीचं घर.
हलव इकडून तिकडून उलटं पालटं कर नुसतं बस
बबी ओ बबी.
करू काय मग आम्ही पण चालू खायला. करा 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 खायला चालू. किरू किरू करण नमस्कार.
भाजून दिसलं तर काढ, भाजून दिसलं तर काढ म्हणलं.
हम्म. काय मला कळतंय का बरं? नमस्कार करा, नमस्कार. तिळगुळ घ्या, गोड बोला, तीळ सांडू नका, आपसात भांडण करू नका. आपसात नाहीत भांडणं होत आमची.
आणि कसलं मम्मी काय बघ.
काय झालंय?
माझं काय कमेंट आहे, पाणी टाकत होता झोपली.
तर पागल आहेस का ग? मरल किती?
मला वाटतंय तर मांजरच नाही.
बाबा तुझा पाणी टाकते.
चुकला असेल
हे बघा की हे.
काढ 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 काढ.
जाऊ दे बाई, करते बरं मी लाईव्ह बंद. कोणी यायना लाईव्हला आज. आज लाईव्हचा मूडच नाही वाटतं चालायचा. वाटलंच तर उशिरा चालू करते, जाऊ द्या. बाय बाय सगळ्यांना. 9, 9:30 वाजता लाईव्ह चालू करते. 9, 9:30 वाजता या लाईव्हला. Bye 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 bye, good night. सीसीवरचे तरी कमेंट करा. काय कमाल आहे, कसं आहे काय?
डबल टाकत मऊ होती.
हा खायली.
अगो, माझ्या बहिणीला लागलं की. बाई.